नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
8 डिसेंबर सोलापूर शहराला स्वच्छ सर्वेक्षण 2025मध्ये उत्कृष्ट स्थान मिळवून देण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने घनकचरा व्यवस्थापन, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अंतर्गत क्षमता बांधणी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. यशवंतराव चव्हाण सभागृह, कौन्सिल हॉल येथे 8 डिसेंबर ते 16 डिसेंबर या कालावधीत ही महत्त्वपूर्ण कार्यशाळा सुरू आहे. सोमपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबेसे यांच्या सूचनेनुसार आणि अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यशाळेत सफाई कर्मचारी, घंटागाडी ड्रायव्हर तसेच मुख्य आरोग्य निरीक्षक अशा सर्व स्तरावरील कर्मचाऱ्यांचा सक्रिय सहभाग आहे.
तर म्हणा मोठ्याने. Very good. आवाज ज्याचा चांगला आहे ना, तो जास्त काम करतो असं मला वाटतंय. हं? तर असा उत्साह पाहिजे आहे. एक दिवस जरा कामातनं तुम्हाला रिलॅक्स केले आहे आणि इथं बोलवलंय. शाळेत किती जण गेले होते ह्यापैकी? इकडचे महिलांपैकी किती जण गेले शाळेत? शाळा शाळा शिकले का कोणी? नाही शिकलं. तू शिकलीस ना? हात वर करा शाळा शिकलेले. हा, इकडं इकडे शाळा किती जण शिकले? आणि ह्याचे खरे शिक्षक तुम्हीच आहात. म्हणजे आम्ही तुम्हाला काय शिकवणार, तुम्ही तुमच्या कृतीतनं जगाला शिकवलेलं आहे की स्वच्छता काय असते, कशी करायची असते आणि तुम्ही करताय स्वच्छता जनतेची, नागरिकांची, शहराची, म्हणून शहर स्वच्छ राहत आहे. तर तुमच्या कार्याला माझा सलाम पडायचंय. आणि तुम्हाला वाटतं की नाही, आता शिक्षणच घ्यायचं आणि आपण चांगली नोकरी करायची आणि आपली पुढच्या पिढीला सुद्धा आपण ह्या व्यवसायात नाही आणायचंय. तर अशा शिकलेल्या मुलांनी सुद्धा पदोन्नतीसाठी जेव्हा आता आपले अर्ज निघतात तेव्हा पदोन्नतीसाठी सुद्धा अर्ज भरायचे आहेत. मुख्य म्हणजे आपल्या मुलांना भरपूर शिक्षण देऊन मोठं करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मी कायम तुमच्या पाठीशी राहणार आहे. कधीही या तुमच्या अडचणी घेऊन, मी तुमच्यासाठी सदैव तत्पर असणार आहे आणि उपलब्ध असणार आहे. धन्यवाद.
मेरे दादा जो है बॉम्बे में माइग्रेट हुए थे। जाति सिस्टम के आधार पे बीएमसी में रिक्रूटमेंट सालों से होते आ रहा है और उसी में उनको एज अ सफाई कर्मचारी का काम मिल गया। उनका जो देहांत है वो अर्ली 40s में होने के कारण और दोनों सिबलिंग्स जो है वो 16 और 10 उसके आसपास थे। तो भाई का फीस भरना है, बहन का फीस भरना है, घर में राशन होना चाहिए, there should be food. सभी के लिए मेरे पास कोई ऑप्शन नहीं था because उस साल मैंने 12th fail KIA था।
यावेळी मार्गदर्शन करताना अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या कार्याचे मुक्तकंठाने कौतुक केले. त्या म्हणाल्या, ज्याच्याप्रमाणे सीमेवरील सैनिकांबद्दल देशाला अभिमान आहे, त्याचप्रमाणे कोणताही सण असो वा उत्सव, शहराच्या स्वच्छतेसाठी अविरत झटणाऱ्या आपल्याला सर्व कर्मचाऱ्यांबद्दल आम्हाला अभिमान आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.